माहिती कोणता?
सांगू ना सर, काय प्रॉब्लेम नाही.
मला एक पाहिजे पहिली गोष्ट की सीएसआर कोणत्या निकषानं वाटला जातो त्याचा आदेश पाहिजे. कोणाला 75 लाख, कोणाला 15 लाख. जे नियमात नाही ते गावात त्याचा समाविष्ट केले. हे गावं कधी 50 वर्षात तर नव्हते. माहिती कोणता?
सांगू ना सर, काय प्रॉब्लेम नाही.
मला एक पाहिजे पहिली गोष्ट की सीएसआर कोणत्या निकषानं वाटला जातो त्याचा आदेश पाहिजे. कोणाला 75 लाख, कोणाला 15 लाख. जे नियमात नाही ते गावात त्याचा समाविष्ट केले. हे गावं कधी 50 वर्षात तर नव्हते पाहिजे.
ते काहीतरी 3-3.25 कोटी असतात सर दरवर्षी.
मग ते समान वाटत ना तुम्ही.
आता सर कसं होतं, मला जे
हे बघा, वेल्हाळा आहे, वेल्हाळा तुमचा हजबंड आहे. आता ज्या ठिकाणी हजबंड आहे त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी राखच राख आहे. त्याच्यामध्ये जर पाहिलं तर जे उलट दिशेनं आहे त्या ठिकाणी तुम्ही कंडारीला 75 लाख, खडक्याला 47 लाख, साखरीला 75 लाख आणि इकडे जर पाहिलं तर 15 लाख. असं असमान वाटप नको ना. त्यामुळे
आता हे कसं झालं मला सर माहीत नाही.
25% निधी आम्हाला कबूल केला होता सर यांनी आणि 69 लाखाचे काम यांनी मंजूर केले ना आमचे.
पण तरी मी
कन्स्ट्रक्शन वाला म्हणे नाथवानं पत्र दिलं म्हणे.
तायडे.
त्या तायडेला आनंद राहील.
तायडे साहेबाला बोलू.
तायडे आताच गेले इथून, त्यांनी आमच्याकडे पाहिलं पण नाही.
बघितलं पण नाही आमच्याकडे. आम्हाला त्या रोजी विश्वासात घेऊन 26 तारीख दिली.
तो म्हणतो की नाथाभाऊनं पत्र दिलं कॅन्सलचं. त्याला त्याला कॅन्सलचं पत्र दाखवा म्हणा.
सर, मी यांना पण बोललो सगळ्यांना की तुम्ही दोन जण या, मी बोलतो.
दोन जण कसे येणार? दोन जण येणार कसे आम्ही?
नाही, असं नसते होत मॅडम.
अहो, तुम्ही आम्ही 50 लोक गेटवर
मॅडम, असं नाही सर.
चर्चा तर करा आम्हाला, चर्चा तर करा.
बोलू शकता नाही, तर दोन कशी काय बोलले असते तुम्ही?
भाऊ, ते सिक्युरिटीवाला म्हणता आम्ही ऍक्शन मोडमध्ये येऊ म्हणा.
कॅन्सलचं पत्र मारेल तुला.
आम्हाला धमकी दाखवता.
नाही, ठीक आहे ना सर.
आम्ही 50 लोक बाहेर बसलो.
सगळ्यांच्या या बायकांच्या दोन चपला, चपलांनी झोड बसायला.
नाही, आता तेच करू, ते येतात हे चप्पल तर हाणी ना.
आम्ही बोलायला तयार नाही असं पण नाही. मला काही रिस्ट्रिक्शन आहे, आपण नाही समजू शकता. मी माझ्या पद्धतीने करायला
चुकीचं चुकीचं काय सांगता तुम्ही?
नाही ना, मी काहीच सांगत नाही. चुकीचं कुठे काय सांगितलं?
काय कोण कोण नाव त्याचं नाव?
जे आहे ते मी माझ्या हातात जे आहे तेच सांगितलं की जे आता सध्या आहे, जे टेंडर झालेले आहे ते आता मी रद्द नाही करू शकत.
तुमच्या हातात काय आहे?
रद्द
मग पहिले कसे
पहिले कसे केले? पहिले कसे केले सांगा.
कसे रद्द केले तुम्ही?
आम्ही उठणार नाही अडून.
ते पत्र दाखव रे नितीन, ते पत्र दाखव, रद्द करायला पाहिजे काय?
मागचं मागचं.
ते कसं रद्द करता आलं?
मग करता येत असेल तर त्या प्रोसिजर प्रमाणे करू ना सर. नाही म्हणतच नाही मी. जी प्रोसिजर असेल त्याप्रमाणे मला फॉलो करावं लागेल.
सगळ्या ठिकाणी इथून गेले, बसले काही विचारणा पण केली त्यांनी.
भिकारी तर गेला ना, भिकारीशी दोन शब्द बोलतो माणूस. भिकारी आला स्वतः, भिकारी तर भिकारीशी बोलतो.
मी दोन लोकांशी बोलायला तयार आहे.
आम्ही राग खातो त्यांची.
असं नाही ना, दोन लोक सर बोलायला तयार आहे.
आम्हाला पत्र
पण मला कळेल ना विषय तर.
20 लोक होते आणि आम्हाला 20 लोक.
तुम्हाला चंदू पाटील आले की त्याच्याशी चर्चा, हे आले की त्याच्याशी चर्चा.
हे सगळे सर, हेड ऑफिसवरून फंड येतो, त्याप्रमाणे प्रस्ताव पाठवतो ते.
तुम्हाला असं वाटलं आमच्या मागे कोणीच नाही.
मधलं भांडणच करणार.
नाही सर, देतो ना. देतो ना, निकट देतो.
मग ते आणा ना तुम्ही, आम्ही चाललो जातो घरी.
सगळं आता चर्चा लेखी पाहिजे आम्हाला. सगळे कामं बंद करा. आमचा 25% निधी आमच्या वेळ झालेला पाहिजे.
आहे ते देणारच आहे. जे माझ्याकडे आहे ते देणारच आहे.
वशिल्याला देणार आहे का तू? वशिल्याला देणार आहे का? कुठे 70 लाख, कुठे 23 लाख. काही लाख शरम आहे तुला? आमच्या गावाला किती लाख आहे? आमच्या गावाला का तुम्ही, आमच्या गावाला किती लाख आहे? ठेके तुमच्या इथे 23, 93 लाखात, 75 लाखात.
सर, म्हणून चपलायचा हार नको घ्या सर तुम्ही. चपलायचा हार टाकू तुम्हाला.
बांगड्या भरून तुम्हाला बांगड्या मी लढायला ही बा किती चार मेरा लाख आहे इथं.
आमचं टेंडर कॅन्सल करताना लाज नाही वाटली का तुम्हाला?
टक्केवारी भेटता का तुम्हाला तिकडे?
आपण बी देऊ ना, आपण बी देऊ.
आम्ही बी देतो तुम्हाला पैसे पाहिजे तर.
आम्ही देणार नाही. कोणाला देणार आहे तुम्ही? त्या गावाने इथे इले.
इथं गेलं.
सारखा
हा.
आमच्या सोबत आमच्या वावराच्या रस्त्यानं चालून दाखवा, मग तुम्ही सांगता, मग तुम्ही सांगता की राग आहे, की पावडर आहे.
बाई कधी आली
तुम्ही बाई कधी आली ना आमच्या बाई बरोबर एक रुपया मागणार नाही तुम्हाला.
तुम्ही चालून दाखवा फक्त आणि आमची तुमची लेकरं बी घेऊन या आमच्या सोबत. आम्ही कसे जगतो त्या गावाला तर.
मी आधी पण
2 तास झाले यांच्या हात जोडताय.
तुम्ही ते
तुम्ही शांततेत आम्हाला विचारला पाहिजे, शांततेत बोलले. तुम्ही
नियमाप्रमाणे करा असं आमचं म्हणणं आहे.
येस सर, बरोबर.
आम्ही काय तुम्हाला असं म्हणत नाही की नियमाच्या बाहेर करा. नियमाप्रमाणे जे आहे ते करा.
त्याप्रमाणेच करायचं करतोय आपण. जे काय झालं असेल ना.
हे काय नियमाप्रमाणे झालंय काय हे सांगा.
नाही, आता बघून घेऊ ना सर, काय असेल तर.
बोला त्यांच्याशी.
ते आज येणार होते, पण आता त्यांची बोर्ड मीटिंग लागली म्हणून ते आले नाही आज. म्हणून आम्ही म्हटलं होतं की नंतर.
रोजच बोर्ड मीटिंग होते.
नाही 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 सर.
अहो साहेब, त्यांनी सांगितलं होतं भाऊ, त्यांनी सांगितलं.